बसा खाली बसा सगळे, उभे राहू नका प्लीज, कृपया विनंती आहे, सगळे खाली बसा. बाजूला आहे, चिठ्ठ्या टाका तिथून बाजूला आहे सगळे, टाका चिठ्ठ्या. चालू झाले का बुमकरसे? थांबा जरा, चालू झाले का? थांबा जरा, चालू झाले. हे पहा लाईव्ह मध्ये ज्या पन्नास गाडी मालकांच्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत एक ते पन्नास नंबरच्या पावतीवर ज्या पद्धतीने नोंदणी झाली, एक चिठ्ठी काढणार तो लकी ड्रॉचा नंबर त्या गाडा मालकाला. चला टाका चिठ्ठ्या, मिक्स करा. चप्पल काढ बाळा, चल. कोण उचलणार आहे पहिली चिठ्ठी? हा, एक लहान पोरगा इथं आहे बा, त्यांनी चिठ्ठ्या काढा, एक जण वाचायला इकडे. हा चला अर्णव,
ए अर्णव बस इथं, खाली बस, खाली.
हा एक नंबर, थांबा तुम्ही, एक नंबर आहे. हॅलो, मी नाव वाचतो, चिठ्ठीवरचा नंबर निघेल.
चिठ्ठी घ्या.
राहुल राहुल दादा जाधव, राहुल शेठ गोरे जुगलबंदी, टोकन नंबर बेचाळीस, बेचाळीस.
बेचाळीस का?
राहू द्या, थोडी कट करतो फक्त. घ्या पुढची, पुढचं नाव सचिन शेठ नवले, रामनाथ शेठ वारिंगे जुगलबंदी, टोकन नंबर एकतीस. दाखवू दे सगळ्यांना चिठ्ठी, चिठ्ठी दाखवू दे, एकतीस. त्याच्यानंतर सचिन शेठ पानमंद, राजेंद्र टाकळकर जुगलबंदी, टोकन नंबर त्रेचाळीस. हॅलो, किसनराव भीमराव वाघचौरे नायकवडी जुगलबंदी पेठ चाकण, टोकन नंबर सत्तावीस. दाखवा अक्षरराव, सत्तावीस, सगळ्यांनी बघा. स्वराज भरत शिवले तुळापूर, टोकन नंबर छत्तीस. पांडुरंग शेठ कुराडे आळंदी, टोकन नंबर सतरा. आनंदराव यशवंतराव वरपे मामा प्रतिभांना टिंगरे, टोकन नंबर बारा. गोविंद शेठ ज्ञानेश्वर खिलारी भराडी, टोकन नंबर चाळीस.
अक्षय कुमार राजेंद्र जाधव अमोल शेठ बैरट चिंबळी. टोकन नंबर आहे चार. लवकर उठा अमोल शेठ. राजवर्धन प्रशांत शेठ भागवत दंडवते ठाकूर कदम जुगलबंदी. टोकन नंबर बत्तीस. संदीप भाऊ दगडू बोधगे साहेब पाटील भाऊ बाळाजी दाभाडे जुगलबंदी. टोकन नंबर आहे एकवीस. आतिश शेठ आनंदा बारणे रामशेठ भाडळे. टोकन नंबर आहे आठ. संतोष शेठ मधुकर गावडे नंदकुमार ज्ञानोबा मुंगसे. टोकन नंबर आहे अठरा. नंदकुमार ज्ञानोबा मुंगसे प्रदीप आप्पा टिंगरे जुगलबंदी. टोकन नंबर आहे एक. नंदकुमार ज्ञानोबा मुंगसे आणि प्रदीप आप्पा टिंगरे जुगलबंदी. टोकन नंबर एक. टाळ्या वाजवा. हजर सकाळी आठ वाजता. बाळासाहेब गणपत साकोरे आणि निलेश नाना लोखंडे जुगलबंदी. टोकन नंबर सव्वीस. पैलवान पुष्कर शेठ राजेंद्र नेवाळे चिखली. टोकन नंबर सदतीस. महेंद्र शेठ वसंत पगडे गणेश शेठ तनपुरे जुगलबंदी. टोकन नंबर अडतीस. कोरडे जाधव जुगलबंदी खेड. टोकन नंबर एकोणपन्नास. बाबाजी शेठ लक्ष्मण मुरे कुरुळी. टोकन नंबर अकरा. साहिल शेठ कांचन मुरे पुरी कदम बोराडे जुगलबंदी. टोकन नंबर पन्नास. विक्रम शेठ दिलीप बोत्रे रघुनाथ बबन सातकर जुगलबंदी. टोकन नंबर पंचवीस. सुरेश शेठ गोविंद चौधरी कृष्णादादा ढेरंगे. टोकन नंबर पाच. विलासराव बबनराव काळोखे. टोकन नंबर तेहतीस. तेजस सेठ सातव शिवदास नारायण बांगर. चिट्टी दे बाळा.
टोकन नंबर पस्तीस. विनायक आबा मोरे जयसिंग शेठ घेवडे जुगलबंदी. टोकन नंबर एकोणीस. एकोणीस एक आणि नऊ एकोणीस. शरद शेठ गंगाराम पाचपुते किशोर शेठ गेन भाऊ दांगट. टोकन नंबर अठ्ठेचाळीस. P S I Lavu Sheth Satpute Brijesh Sheth Rakhmaji Dhumal. Token number तेरा. त्रिशाताई नतू शेठ दाभाडे पैलवान श्यामभाऊ दाभाडे जुगलबंदी. टोकन नंबर पंचेचाळीस. सागर शेठ दिलीप गायकवाड. टोकन नंबर अठ्ठावीस. राजू शेठ वसंतराव जवळेकर सदाशिव महिपती लांडगे संदीप शेठ बोक्षे जुगलबंदी. सहा आहे का नऊ आहे आता? कोणी लिहिलंय? सहा. टोकन नंबर सहा. नाव Ramsheth Baburao Thorat Mayur hotel Manchar. Token number बावीस. संतोष शेठ ज्ञानेश्वर मांडेकर पांडुरंग शेठ किसनराव काळे. टोकन नंबर सात. शिवराज नारायण आव्हाळे सभापती. टोकन नंबर एकोणतीस. नामदेव शेठ नारायण भरणे. टोकन नंबर नऊ. पैलवान सचिन शेठ काकडे गावटे जोपादेवी बैलगाडा संघटना. टोकन नंबर दहा. पैलवान केतन शेठ नंदाराम जोरे पडवळ भैये जुगलबंदी. टोकन नंबर सोळा. नितीन दादा नंदकुमार गुंडरे आशिष दादा विलास येळवंडे. टोकन नंबर दोन. तुषार शेठ रामदास तांबे. टोकन नंबर सत्तेचाळीस. रवींद्र आप्पा अण्णासाहेब बेगडे. टोकन नंबर एकोणचाळीस. शिवांश समीर जाधव. टोकन नंबर चौतीस. कैलासवासी मारुती रामभाऊ एरंडे. टोकन नंबर एक्केचाळीस. शर्विल राजे स्वप्नील गवारे.
टोकन नंबर तेवीस सनीदादा सुरेश गायकवाड. टोकन नंबर चोवीस नामदेव शेठ मारुती कोतवाल ओमकार आवारी जुगलबंदी. टोकन नंबर शेहेचाळीस Abhijit Sheth Bajrang Tikone Gurudev hotel. Token number तीस अथर्व सुधीर शेठ खांडेभराड. टोकन नंबर तीन गुलाबराव किसनराव गिलबिले उत्तमराव भीमाजी गव्हाणे. टोकन नंबर वीस तुषार शेठ यशवंत डावखर दुर्गुडे जुगलबंदी. टोकन नंबर चव्वेचाळीस सोनवणे टेमगिरे जुगलबंदी. टोकन नंबर चौदा साईनाथ नंदकुमार कुटे आणि टोकन नंबर पंधरा. अशा रीतीने सर्वांच्या समोर आपण सगळ्यांचे नंबर काढलेले आहेत. यादीप्रमाणे चिठ्ठ्या होत्या. लहान मुलाच्या हातून आपण सगळ्या लकी ड्रॉ काढलाय. सकाळी आठ वाजता कृपा करून सर्वांना विनंती, आठ वाजता या ठिकाणी नारळ फुटला जाईल. एक नंबर टोकन नामदेव शेठ मुंगशे, एक नंबर टोकन आठ वाजता धावपट्टीवर हजर. आणि उद्या म्हणणार नाही लवकर उरका. नाही नाही, कमिटी इथं तुम्हीच आहे. कमिटी कुठे आहे? इथं आहे, तुम्हीच यायचंय लवकर. आणि सर्वांना विनंती, सर्वांनी वेळेत या, वेळेत आपल्याला फायनल पार पाडायची, ही सर्वांना नम्र विनंती. आठ वाजता नारळ फोडायचं, आठ वाजता या ना इकडे, मग लाईव्ह चालू आहे. हा, तुम्ही सांगा ना. ए बा, ज्याचं जे लकीनी टोकन निघाले याच्यात कोणत्याही प्रकारची ऍडजस्टमेंट नाही. ज्याचं ज्या नंबरला निघाले त्याच नंबरला गाडा आतमध्ये घेतला जाईल, नाही तर त्याला सगळ्यात नंतर संधी शेवट मध्ये आधी जमणार नाही. क्षमस्व सर्वांना विनंती, चार दिवस आयोजकांनी कोणत्याही प्रकारचं आपल्याला त्रास दिलेला नाही, म्हणून बैलगाडा मालकांना विनंती, आपण देखील टोकन प्रमाणे या. गाडी वेळेत उरकाय म्हणून आपण फक्त पन्नास जणांना संधी दिलेली आहे. आपली जुपणी व्यवस्थित व्हावी, माईक बंद राहील, सर्वांनी वेळेत फक्त आपापल्या टोकनवर या, ही नम्र विनंती.
घाट सकाळी आठ वाजता या ठिकाणी कमिटी हजर राहणार. घाट आठ वाजता चालू. उर्वरित सूचना ह्या सकाळी घाट चालू झाल्यावर दिल्या जातील. कोणत्याही प्रकारे डबल बैल हा आपण पहिल्या फेरीला देखील गाडा बाद केलाय. सेमी फायनल फायनलला देखील तीस बैल ग्राह्य धरली जातील. बाकी नियम उद्या सकाळी घाटात सांगितले जातील. तीच चारी बैल सांगितलं ना, डबल बैल चालणार नाही, बैल बदली चालणार नाही. ती पहिल्या फेरीला चार बैल होती, तीच सेमीला आणि तीच फायनलला. आपण गाडा पळायच्या आधी जी पहिल्या राऊंडची बारी झाली होती ती बारी या ठिकाणी स्क्रीनला रन करून दाखवणार आहे. सगळी लोक ती बारी पाहतील आणि परत इथं या ठिकाणी पण आपली बारी सगळं समज नाही. पन्नास जे फायनल ते फायनल, एकही गाडा वाढणार नाही. आणि कोणी प्लीज आयोजकांना कोणी माझा गाडा घ्या म्हणून विनंती करू नका. आपण जेवढे गाड्या आले त्या पन्नास मध्ये जे आले नाही त्याच्या पुढच्या गाड्या मालकांना आपण संधी दिलेली आहे. टोकन लाईनवरच मिळतील. टोकन बरोबर अजून एक सूचना, टोकन बरोबर त्या त्या नंबरचे शंभर बिल्ले, पन्नासच बिल्ले, पन्नास बिल्ले गाडा मालकाला मिळतील. पन्नास जे झुपणारे आपले मेन मेन कार्यकर्ते आहेत त्यांना आपण ते पन्नास बिल्ले आपल्या हाताने द्या. म्हणजे झुपणी झाली, आवाज तिसरा देतोय असं काय होणार नाही. तुमच्या झुपण्या व्यवस्थित होतील, कोणताही घोटाळा होणार नाही आणि एक चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला समाजाला उद्या दाखवता येतील. आणि जे पन्नास कार्यकर्ते आहेत जरी त्यांना दुसऱ्या बारी बरोबर यायचं असेल तरी ती बारी झाल्यावर घाटाने वर जायचंय, परत दुसऱ्या गाड्या मालकाचा बिल्ला लावायचा आहे आणि पुन्हा त्या बैलांबरोबर त्यांनी आत यायचंय. उद्याच्या दिवस सगळं एक नंबर गाडा मालकांना विनंती आहे की त्यांनी ते पाळ. निशाणाच्या तिथं आपण नाडा लावलेला आहे. उद्या नाही तिथं आपण चार पोलीस, चार बाउन्सर आणि आपले कार्यकर्ते हे वर राहणार आहे. ऑइल लावलेला एक नाडा आणि स्प्रे कलरचे. गाडा मालकांना विनंती, बघायला भरपूर जागा आहे, अक्का डोंगर आहे, दोन स्क्रीन लावणार आहे, दोन दोन ठिकाणी दोन दोन चॅनलला आपण लाईव्ह करतोय, सगळ्यांना व्यवस्थित गाड्या पाहायला मिळतील. पण एक माझी सर्व गाडा मालकांना विनंती, उद्या एक चांगला शिस्तबद्ध प्रकारचा खेळ आपल्याला जगाला दाखवायचा. अजून एक सगळ्यांना विनंती, गेले चार दिवस थिगळे चेअरमन असेल, तुषार शेठ भालेकर चेअरमन असेल आणि निशाणावर मयूर शेठ बनकर असेल, यांचं कामकाज चार दिवस अतिशय उत्तम चाललंय. कुणाला काय वाटत असेल आता याच ठिकाणी आपले लकी ड्रॉ केलाय, जी तक्रार असेल ती याच ठिकाणी सांगायची. उद्या त्यांना पंच म्हणून नेमलंय, त्यांचा जो निर्णय राहील तो शंभर टक्के मान्य धरला जाईल. अजिबात कोणाची तक्रार माझ्या घड्याळात एवढी आली, तुमच्या घड्याळात एवढी आली, तुमच्या हातातल्या घड्याळवाला कधी स्टेजवर थांबलेला नसतोय.
निर्णय जो आहे तो ऐकायचा आहे आणि सर्वांनी घाटांनी वर जायचंय, कारण आयोजकांनी ही यात्रा संपूर्णपणे गाडा मालकांच्या ताब्यात दिलेली आहे. आयोजकांचा याच्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही, ना चऱ्होली ग्रामस्थांनी केलाय ना केळगावच्या ग्रामस्थांनी केलाय. या दोन्ही गावच्या ग्रामस्थांचा हार्दिक मनापासून आभार मानतो. एकही गाडामध्ये आला नाही, कोणत्याही ग्रामस्थांनी कोणती तक्रार केली नाही. आयोजकांनी देखील चार दिवसामध्ये गाडा मालकांना खूप असं सहकार्य केले. आता वेळ आपली आहे, जे पन्नास गाडा मालक आहे यांनी दिलेला निर्णय मान्य करायचा आहे आणि घाटांनी वर जायचंय. शंका असेल आत्ताच सांगा, उद्या तक्रार चालणार नाही, ही नम्र विनंती. धन्यवाद. टोकन परत एकदा सांगतो, पहिले पंचवीस गाडे दोन लॉटमध्ये तात्या, पहिले पंचवीस एक ते पंचवीस आपण आज सोडू, नंतर एक ते पंचवीस लाईन मध्ये सोडू. ज्याचा गाडा निघून जाईल त्याला शेवटी संधी पन्नासच्या नंतरच, पहिले हेच ओळखते. किती कुणी असू द्या त्याला विलाज नाही, आपल्याला नियम पाळायचा आहे, चांगली यात्रा करायची. आणि जे पाहणारे वगैरे पाहणारे कृपया उद्या जर काठी पडली पोलिसांची, कलर पडला अंगावर, नाराज होऊ नका, सगळे ओळखीची तोंड असतात, त्यांनी उद्या लवकर येऊन आपापल्या जागा धरा, गाड्या संघ कृपया वर जा. एक शिस्तबद्ध यात्रा उद्या आपल्याला जगाला दाखवायची याची विनंती, कारण दोन यात्रेत वडगाव कांदळी असू द्या, कोये या ठिकाणी असू द्या, बघ्या प्रेक्षकांमुळे गाडा मालकांचं नुकसान झालंय आणि लाखो लोक लाईव्हला पाहत असतात, घाटात लाखभर लोक असतात, या सगळ्यांचा हिरमोड होतोय, तो होऊ नये म्हणून आपण साठच्या ऐवजी पन्नास बाऱ्या घेतल्यात, जुपणेला त्रास होणार नाही. राहून राहून विनंती करतो की उद्या सगळ्यांनी शिस्त पाळायची, ही नम्र विनंती. डिपॉझिटची पावती ही दाखवायची आणि डिपॉझिट घेऊन जायचे, पावती नसेल डिपॉझिट मिळणार नाही. पावती कधीही घेऊन या, डिपॉझिट घेऊन जा, फक्त पावती कंपल्सरी लागेलच. धन्यवाद. आता इनाम वाटप चालू करा दोन नंबरचा.